नमस्कार. आजच्या या धावपळीच्या जगात जिथे आपलं लक्ष सतत 100 ठिकाणी असतं, तिथे एक गोष्ट मात्र खूप दुर्मिळ झालीय आणि ती म्हणजे मनःशांती. पण ही मनःशांती म्हणजे नेमकं काय असतं आणि ती मिळवणं खरंच शक्य आहे का? चला तर मग आज काही सोपे आणि एकदम प्रभावी मार्ग पाहूया, जे आपण आजपासूनच वापरू शकतो. हा प्रश्न बहुतेक सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो, नाही का? पण याचं उत्तर काही एका जादुई गोळीत नाहीये. खरं उत्तर आहे स्वतःसाठी एक खास मनःशांती टूलकिट तयार करण्यात. विचार करा, आपल्याकडे छोट्या छोट्या पण एकदम शक्तिशाली साधनांचा एक संच असेल, जो आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शांत राहायला मदत करेल.
तर आपल्या टूलकिटमधलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणजे आपलं शरीर. आपण अनेकदा हे विसरून जातो की आपलं मन आणि शरीर हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. जेव्हा शरीर तणावात असतं, तेव्हा मन आपोआपच अस्थिर होतं. म्हणूनच मनाला शांत करण्याची पहिली पायरी आहे शरीराला स्थिर करणं. बघूया तरी कसं.
इथे बघा, आपल्याकडे दोन खूप सोपे पर्याय आहेत. एका बाजूला आहेत योगासनं, जी आपल्याला आतून स्थिरता आणि शांतता देतात, आणि दुसऱ्या बाजूला आहे एक साधा मॉर्निंग वॉक, जो ताज्या हवेने आपलं शरीर आणि मन दोन्ही एकदम फ्रेश करतो. दोन्ही मार्ग अगदी साधे आहेत, पण ते आपल्या मानसिक आरोग्याचा पाया मजबूत करतात.
आणि हो, योगाभ्यासाचे फायदे फक्त शरीरापुरते नाहीत, तर ते थेट आपल्या मनावर परिणाम करतात. रोज थोडा सराव केला की मन शांत, स्थिर आणि आनंदी व्हायला लागतं. आणि प्राणायाम म्हणजे कपालभातीसारखे प्रकार, हा तर एक चमत्कारच आहे. फक्त काही मिनिटांच्या सरावाने श्वासावर नियंत्रण मिळवून तणाव कमी करता येतो आणि फुफ्फुसांची क्षमताही वाढते. याचा परिणाम तर लगेच जाणवतो.
बरं, एकदा का आपलं शरीर स्थिर झालं की मनाला स्थिर ठेवणाऱ्या सवयी लावणं खूप सोपं होऊन जातं. आता आपण आपल्या टूलकिटच्या दुसऱ्या भागाकडे वळूया आणि तो भाग आहे आपल्या रोजच्या सवयी. चांगल्या सवयी म्हणजे एका नांगऱ्यासारखं काम करतात, ज्या आपल्या मनाला विचारांच्या वादळातही भरकटू देत नाहीत.
कृतज्ञता ही एक खूप साधी पण जबरदस्त शक्तिशाली सवय आहे. याची सुरुवात तर अगदीच सोपी आहे. इथे दाखवल्याप्रमाणे रोज सकाळी फक्त अशा 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल आपण खरंच आभारी आहोत. असं केल्याने होतं काय की आपण आपल्या मेंदूला चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला शिकवतो. यामुळे दिवसाची सुरुवात तर मस्त होतेच, पण हळूहळू जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जातो.
आणि हा मुद्दा तर खूपच महत्त्वाचा आहे. एक ठरलेली दिनचर्या आपल्या मनाला एक प्रकारचा सेफ्टी नेट देते. म्हणजे जेव्हा आपलं उठणं, जेवण, झोपणं हे सगळं वेळेवर असतं, तेव्हा मनाला एक अंदाज येतो की पुढे काय होणार आहे. आणि सुरक्षिततेची हीच भावना मनाला उगाच चिंता करण्यापासून दूर ठेवते आणि त्याला भटकटू देत नाही.
चला, आता आपण आपल्या टूलकिटच्या सगळ्यात ॲक्टिव्ह भागाकडे आलो आहोत. म्हणजे इथे आपण अशी काही प्रभावी तंत्र शिकणार आहोत, जी चिंता आणि नकारात्मक विचारांना थेट सामोरे जातात. ही तंत्र आपल्याला परिस्थितीवर नियंत्रण मिळवल्याची भावना देतील.
या तंत्राचं नाव आहे वरी जार. याची पहिली पायरी खूपच सोपी आहे. जेव्हा कोणतीही चिंता आपल्याला सतावते, तेव्हा ती एका कागदाच्या चिठ्ठीवर एकदम स्पष्टपणे लिहून काढायची.
चिंता लिहून झाली की ती चिठ्ठी घ्यायची आणि या वरी जारमध्ये टाकून द्यायची. ही एक प्रतिकात्मक कृती आहे, पण ती खूप प्रभावी आहे बरं का. जेव्हा आपण ती चिठ्ठी हाताने उचलून बाजूला ठेवतो, तेव्हा आपण आपल्या मनालाही ती चिंता तात्पुरती बाजूला ठेवण्याचा संकेत देतो.
आणि मग आठवड्यातून फक्त एकदा, समजा प्रत्येक रविवारी, त्या बरणीतल्या सगळ्या चिठ्ठ्या बाहेर काढून वाचायच्या. असं केल्यानं आपल्याला आपल्या चिंतांपासून एक सुरक्षित अंतर मिळतं, ज्यामुळे आपण त्यांच्याकडे जास्त शांतपणे, वस्तुनिष्ठपणे पाहू शकतो.
आणि जेव्हा आपण त्या चिठ्ठ्या वाचतो, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारायचा, यातल्या किती चिंता आता निरर्थक वाटल्या? आपल्याला आश्चर्य वाटेल की बहुतेक चिंता एकतर आपोआप सुटलेल्या असतील किंवा त्या तितक्या मोठ्या नव्हत्याच जितक्या तेव्हा वाटत होत्या. यातून आपण हे शिकतो की आपल्या चिंता अनेकदा आपल्या कल्पनेपेक्षा मोठ्या नसतात.
हा सल्ला आजच्या मल्टीटास्किंगच्या जगात तर सोन्यासारखा आहे. एका वेळी एकच काम, पण पूर्ण लक्ष देऊन करणं, हे म्हणजे सजगतेचा किंवा माइंडफुलनेसचा सराव करण्यासारखंच आहे. हे स्वतःच एक प्रकारचं ध्यान आहे. असं केल्याने आपलं मन भूतकाळात किंवा भविष्यकाळात न रमता वर्तमान क्षणात स्थिर राहायला शिकतं.
आणि हे लक्षात ठेवा, आपलं टूलकिट हे आपलं स्वतःचं आहे. आपण त्यात अजूनही साधनं जोडू शकतो. काहींना प्रेरणादायी वाचनातून शांती मिळते, काहींना ध्यानातून, तर काहींना नामस्मरणातून. प्रयोग करून बघायला हवा की आपल्यासाठी नेमकं काय चांगलं काम करतंय.
आत्तापर्यंत आपण आपल्या टूलकिटसाठी अनेक शक्तिशाली साधनं पाहिली, पण नुसतं ज्ञान असून भागत नाही, त्याला कृतीची जोड द्यावी लागते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती पहिली पायरी उचलणं. तर मग आपली पहिली पायरी कोणती असेल?
तर इथे बघा, आपलं संपूर्ण मनशांतीचं टूलकिट एका नजरेत. शरीरासाठी योग आणि चालणं, सवयींसाठी कृतज्ञता आणि एक निश्चित दिनचर्या, आणि मनासाठी आपला वरीजार आणि एकाग्रतेचा सराव. हे सगळं मिळून आपलं एक वैयक्तिक टूलकिट तयार होतं. आणि आता येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्याचं उत्तर फक्त आपणच देऊ शकतो. यापैकी कोणती एक छोटीशी गोष्ट आहे जी आपण आज आत्तापासून सुरू करणार आहोत? काहीतरी खूप मोठं करण्याची गरज नाहीये. फक्त एक निवडा आणि सुरुवात करा. कारण मनशांतीचा हजारो मैलांचा प्रवास आपल्या पहिल्या छोट्याशा पावलानेच सुरू होतो.